दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं आणि भाजपचे उमेदवार इथं पराभूत झाले आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाल्यानंतर आता माढा विधानसभा मतदारसंघावर सगळ्यांचं लक्ष आहे. या मतदारसंघामध्ये सहा टर्म आमदार असणारे महायुतीचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधामध्ये विरोधकांनी आता कंबर कसली, जोरदार तिथं व्यूहरचना आखण्याचं काम सुरू आहे. मीनलताई साठे ज्या माढा नगर पंचायतच्या नगराध्यक्ष आहेत त्या विधानसभा निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत. दोन वेळा सलग नगराध्यक्ष असणाऱ्या मीनलताई साठे यांचं माढा शहरावर वर्चस्व आहे. तसंच साठे गटाचं माढा तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये कामही मोठं आहे, कारखान्याच्या माध्यमातून, विविध संस्थांच्या माध्यमातून. मीनलताई साठे या काँग्रेसच्या नेत्या आहेत. मध्यंतरी त्यांनी सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांची भेट घेतली होती. त्यांनी आपण माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याकरता इच्छुक असल्याचं त्यांना सांगितलं होतं. हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा किंवा महाविकास आघाडीने आपल्याला उमेदवारी द्यावी अशी त्यांची मागणी होती. यावर शिंदे यांनी सुद्धा त्यांना आश्वासन दिलं होतं की पक्षाकडं आम्ही या संदर्भामध्ये बोलू आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. नुकतीच मीनलताई साठे यांनी पुणे येथे जाऊन खासदार सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे. खासदार शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या असणाऱ्या सुप्रियाताई सुळे या बारामतीमधून विजयी झाल्या. त्यांचा सत्कारही यावेळी साठे यांनी केला आणि यावेळी त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघाबद्दल त्यांच्याशी चर्चा केल्याचे तिथं समजतंय. आणि, आणि सध्या ही जी च-, भेट झालेली आहे पुण्यामध्ये सुळे आणि साठे यांची, या संदर्भात माढा विधानसभा मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्यांच्या समवेत काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे, उपनगराध्यक्ष कल्पना जगदाळे, सभापती अरुण कदम, विकास साठे, नितीन साठे, अजिनाथ माळी, नितीन साठे, शबाना बागवान, निर्मला थोरात यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. दरम्यान माढा विधानसभा मतदारसंघातून शिवतेजसिंह मोहिते पाटील, शिवाजीराव कांबळे, संजय कोकाटे, याचबरोबर पंढरपूरचे अभिजित आबा पाटील या सगळ्यांची नावं सध्या चर्चेमध्ये आहेत. मात्र मीनलताई साठे यांनी काम सुरू ठेवलेलं आहे. मध्यंतरी त्यांनी माझी लाडकी बहीण ही जी योजना आणलेली शासनाने, त्या संदर्भात सुद्धा शिबिरं घेतली होती महिलांसाठी. विविध योजना उपक्रम त्या सतत राबवत असतात आणि माढा मतदारसंघामध्ये सध्या त्यांनी जम बसायला सुरुवात केलेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.